हा, बोला.
अ, म्हटलं आपलं पत्रकारांना टोल लागू आहे का पूर्णपणे?
काही मी त्याची डिटेल नाही केली, पण पत्रकारांना टोल असेल.
कारण डिस्काउंट नाही, त्यांनी काय बोलले आता की बा पहिल्यापासूनच जो नियम बनवलेला आहे त्या नियमानं, कारण कुठंच टोल लागत नाही पत्रकारांना. आणि या मूर्तिजापूरवरती कंटिन्यू टोल नाके चालू आहेत बोलतात.
हो. पण अं, ठीक आहे, मी चेक करतो. मलाही माहित नाही झालं काय ते पाहून घेतो मी.
कारण ते जास्त म्हणजे तिथं पूर्ण त्यांची गँग उभी केलेली आहे त्यांनी, जबरदस्ती हे करणं चालू आहे तिथे. मला व्हिडिओ टाकला एकानी.
नाही, पण आता असं आहे की आता इतके मोठे रस्ते गेले तर टोल तर ते एम एच थर्टीची गाडी असेल, तीनशे तीस रुपयातच पास निघते ना महिन्याची.
हो, ते बरोबर एम एस थर्टीचीच गाडी आहे ते पुढची.
पास काढून घ्यायची महिन्याची तीनशे तीस रुपयाची.
हो ना, तर पण त्याच्यावरती पत्रकारचा सिम्बॉल आहे, सगळं काही आहे त्यांच्याकडे, लायसन आहे तिथलं.
पत्रकारामध्ये अक्रेडिशन पाहिजे ना, असं कोणी पत्रकाराचा फिरता नाही.
नाही नाही, त्यांच्याकडे लायसन आहे ना, हप्ते पेपर.
लायसन नाही, अक्रेडिटेड अक्रेडिटेड पत्रकार पाहिजे, अक्रेडिटेड.
अच्छा.
गव्हर्नमेंट अक्रेडिटेशन असते.
हम्म.
कारण की पत्रकाराची संख्या काढली तर दोन तीन हजार निघेल अकोला जिल्ह्यात.
नाही नाही, तसं नाही आहे. जे आपले लायसन आहे ना त्यांच्याकडे, आर नाईन नंबर पासून सगळंच आहे त्यांच्याकडे.
लायसन नाही नाही, अक्रेडिशन असते. तुम्हाला माहित नसेल, गव्हर्नमेंटचं डीजीपीआर अक्रेडिशन असते.
अच्छा, म्हणजे त्यांना फ्री नाही आहे का मग?
अक्रेडिटेड फक्त नाही, फक्त अक्रेडिटेड जे असतात ना त्यांना असते.
अच्छा, चालतं.